श्री क्षेत्र ganpatipule हे maharashtra व कोकणातील नव्हे तर संपूर्ण भारत देशातील एक प्रसिद्ध धार्मिक तीर्थक्षेत्र व पर्यटन स्थळ आहे. ganpatipule येथील श्री गणेश मंदिर हे कोकणातील स्थापत्यकलेचे एक उत्तम उदाहरण आहे. मित्रांनो, ganpatipule येथील श्री गणेशाची मूर्ती हे 400 वर्षापूर्वीची एक स्वयंभू मूर्ती आहे. ganpatipule येथील मंदिराच्या आतील गाभाऱ्याचे बांधकाम हे छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलेले आहे व बाहेरील सभामंडपाचे बांधकाम हे पेशव्यांनी केलेले आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून श्री क्षेत्र ganpatipule येथील इतिहास थोडक्यात जाणून घेणार आहोत. चला मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Pawar या आपल्या मराठी यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आता आपण निघालो आहोत कोकणामध्ये.
आई बाई आई आई.
फायनली आमची गाडी आहे.
आई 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 आई.
हे बघा,
आई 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 आई.
हे आमचे साडू, आमचे भाऊजी तुषार पोखरे, हे आमच्या ताई आणि प्रियंका पोखरे आणि हे मागे दोन मेंबर,
अर्धा तास बोलतात आणि 2 तास लावतात. अशी माणसं आहेत.
ही परी आणि ही राणी.
घाईमध्ये.
फायनली सर्व सेटअप झालाय आमचा.
झोप.
आता निघूया आपण कोकणाकडे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. श्री गणपती बाप्पाचे नामस्मरण करून आम्ही प्रवासाला सुरुवात केली. कोकणातील प्रवास हा नेहमीच आनंददायक व सुखदायक असतो, कारण निसर्गाने कोकणावर एक मुक्त उधळण केलेली आहे. konkan म्हणजे जणू काय स्वर्गच होय. या निसर्गरम्य वातावरणात प्रवास करत आम्ही काही तासाच्या कालावधीत ganpatipule येथे पोहोचलो.
सर्वप्रथम आम्ही प्रवासातील थकवा दूर करण्यासाठी आणि फ्रेश होण्यासाठी ganpati mandir परिसरात असलेल्या एका हॉटेलमध्ये रूम भाड्याने घेतली. फ्रेश होऊन मस्तपैकी मंदिरात दर्शनासाठी निघालो. आज सुट्टीचा दिवस असल्याने भाविकांची खूप गर्दी दिसून येत होती. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचताच बाजूला असलेल्या अथांग समुद्राच्या लाटांचा आवाज कानावर पडत होता. श्री क्षेत्र ganpatipule कोकणातील एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र व पर्यटन स्थळ आहे. आपल्या भारत देशात 8 दिशांनुसार देवांचे प्रवेशद्वार आहेत. त्यानुसार पश्चिम प्रवेशद्वार दैवत म्हणून श्री क्षेत्र ganpatipule हे ओळखले जाते. ganpatipule येथील बाप्पाची मूर्ती नवसाला पावते अशी श्रद्धा येथे येणाऱ्या भाविकांमध्ये असल्याने 12 महिने येथे भाविकांची गर्दी आपल्याला बघायला मिळते. हे समोर आपल्याला मोफत चप्पल स्टँड आहे मंदिर ट्रस्ट मार्फत आणि इथून दर्शनाची रांग सुरू होते. दर्शनाची भरी मोठी रांग दिसते. सुट्टीचे दिवस आहे आणि क्राऊड पण भरपूर आहे. तर मित्रांनो, एक तासाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर आम्ही बाप्पाच्या दर्शनासाठी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो. ganpatipule मंदिराच्या गाभाऱ्यात मोबाईल व कॅमेराला परवानगी नाही आहे, पण दर्शन रांगेमध्ये तुम्ही TV स्क्रीनच्या माध्यमातून बाप्पाचे दर्शन मनसोक्त घेऊ शकतात. मंदिराच्या गाभाऱ्यातून बाहेर पडताच बाहेरील भिंतींवर आपल्याला ganpati बाप्पाच्या विविध रूपातील सुंदर व आकर्षक प्रतिमा बघायला मिळतात. तर मित्रांनो, आता आपण श्री क्षेत्र ganpatipule या मंदिराचा इतिहास थोडक्यात जाणून घेऊया. श्री क्षेत्र ganpatipule येथील बाप्पाची मूर्ती ही एक स्वयंभू मूर्ती आहे. सदर मंदिराचा इतिहास हा 400 वर्षापूर्वीचा आहे. आज ज्या ठिकाणी स्वयंभू गणेश मंदिर आहे त्या ठिकाणी पूर्वी डोंगराच्या पायथ्याशी केवड्याचे वन होते.
त्या ठिकाणी भिडे नावाचे खोत राहत होते. त्यांच्यावर एकदा आसमानी संकट कोसळले. या संकटातून बाहेर पडण्यासाठी त्यांनी गणरायाची आराधना करण्यास सुरुवात केली आणि एके दिवशी श्री गणरायाने त्यांना स्वप्नामध्ये दृष्टांत दिला की तुझ्या रक्षणासाठी मी केवड्याच्या वनात प्रगट झालो आहे. परंतु भिडे यांना गणपती बाप्पाचा दृष्टांत काही समजला नाही. याच दरम्यान भिडे यांचा गुराखी एके दिवशी गायींना चरण्यासाठी केवड्याच्या वनात घेऊन गेला. तिथे गेले असता त्याच्या असे निदर्शन झाले की डोंगरावरील एका शिळेवर गायीच्या स्तनातून सतत दुधाचा अभिषेक होत आहे. हे पाहिल्यानंतर तो संपूर्ण परिसर साफ केला असता तिथं गणपती बाप्पाची एक मूर्ती आढळून आली आणि ज्या ठिकाणी मूर्ती सापडली त्याच ठिकाणी गणपती बाप्पाचे एक छोटेसे मंदिर उभारण्यात आले. मित्रांनो, आज जे मंदिर आहे त्याचा जीर्णोद्धार सन 2003 साली पूर्ण झालेला आहे. आज जो मंदिराचा मुख्य गाभारा आहे त्या गाभाऱ्याचे बांधकाम छत्रपती शिवाजी महाराजांनी यांनी स्वतः केलेलं आहे व बाहेरील सभामंडपाचे काम हे पेशव्यांनी केलेलं आहे.
त्याला प्रसाद भेटलेला आहे. क्षेत्र ganpatipule खिचडी.
आम्ही सर्वजणांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महाप्रसाद एवढं चविष्ट व रुचकर होते की त्याच्यासमोर 5 पक्वाने देखील फेल होते. पोट भरले पण मन नाही भरले, असेच काहीतरी अवस्था आमची त्यावेळी झाली.
तर मित्रांनो, गणपती बाप्पाचे दर्शन झाल्यावर व प्रसादाचा लाभ घेतल्यानंतर आम्ही समुद्रकिनारी जायला निघालो. समुद्रकिनारी असलेल्या पुळणीचे म्हणजेच वाळूच्या भव्य मैदानात श्री गणेशाचे महास्थान असल्यामुळे या गावाला ganpatipule असे नाव पडले असे येथील स्थानिक लोकांचे म्हणणे आहे. ganpatipule येथील समुद्रकिनाऱ्यावर तुम्ही वॉटर स्पोर्ट्सच्या व इतर विविध प्रकारच्या राईड्स करू शकतात.
तर मित्रांनो, श्री क्षेत्र गणपतीपुळे हे धार्मिक आणि कोकणातील स्वर्गीय निसर्गाचे दर्शन देणारे एक उत्तम उदाहरण आहे. ganpatipule येथील स्वच्छ तितकाच सुंदर निळाशार अथांग समुद्र, समुद्रकिनाऱ्यावर असलेली खारफुटी व नारळी पोफळीच्या बागा पर्यटकांना नेहमी आकर्षित करीत असतात. निसर्गाच्या या सुंदर रूपाचे काही क्षण माझ्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये आणि मनातील एका कोपऱ्यात साठवून आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. हे क्षण खरंच खूप सुंदर व अविस्मरणीय असे होते. तर मित्रांनो, तुम्ही देखील कोकणात आल्यास या पर्यटन स्थळाला नक्की भेट द्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जाता जाता एवढंच बोलेल, आयुष्य खूप सुंदर आहे, आयुष्य खूप सुंदर आहे. गणपती बाप्पाचं नाव घ्या, एक मस्त अशी स्माईल द्या आणि या आयुष्याचा आनंद घेऊन टाका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे.